महाराष्ट्राच्या राजकारणात त्याच नेत्याचा दबदबा असतो ज्या नेत्याचं पश्चिम महाराष्ट्रात खास करून पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्याच्या राजकारणावर चांगली पकड असते. अगदी यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील ते अलीकडे sharad pawar यांच्यापर्यंतच्या या मातब्बर नेत्यांचं याच जिल्ह्यांवर एक कलमी वर्चस्व होतं. आता sharad pawar यांची या जिल्ह्यातील राजकारणातून पकड ढिली होत असून त्यांची जागा घेण्यासाठी मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यात रस्सीखेच सुरू आहे. सत्तेत असलेल्या या महायुतीच्या मित्रपक्षातील ही अंतर्गत चढाओढ कितपत ताणली जाणार आहे आणि त्यात कोण यशस्वी होणार आहे हे बघायला 2029च्या विधानसभेपर्यंत थांबावं लागणार आहे. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांचे पडघम वाजू लागलेत तर सत्तेतील mahayuti आणि विरोधातील महाविकास आघाडी आपापल्या परीने मोर्चे बांधणी करताना दिसतीये. मात्र या सर्वात जास्त चढाओढ सुरू आहे ती महायुतीच्या भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच. त्यात देखील या पक्षाच्या नेत्यांचा सर्वात जास्त भर आहे तो पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या 5 तर नगर, नाशिक या उत्तर महाराष्ट्रातील 2 जिल्ह्यांवर. नाशिकपासून कोल्हापूरपर्यंत पक्षप्रवेशाचा झंझावातच या पक्षांनी लावलेला आहे. याच्या मागचं खरं कारण म्हणजे राज्यात सत्ता असली तरी या पट्ट्यातील अनेक संस्था, स्थानिक स्वराज्य संस्थांवर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता होती. पश्चिम महाराष्ट्रात राजकीय दबदबा निर्माण करायचा असेल तर सहकारी संस्था आणि स्थानिक स्वराज्य संस्थांवर वर्चस्व हवेच आणि या संस्थांच्या वर्चस्वावरच काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचं राजकारण चालतं. म्हणूनच राज्य पातळीवरचं नेतृत्व म्हणून ओळख हवी आणि राज्याच्या राजकारणात आपला एक कलमी दबदबा हवा असल्यास आपल्या ताब्यात पश्चिम महाराष्ट्र हवा ही राजकारणाची अलिखित गोष्ट. आणि याच दबदब्यासाठी गेल्या काही दिवसांपासून फडणवीस, शिंदे आणि अजितदादांमध्ये जोरदार सत्ता संघर्ष सुरू आहे. फडणवीसांचे नियोजनबद्ध पाऊल. राजकारणात दीर्घखेळी करायची असेल तर पश्चिम महाराष्ट्र ताब्यात हवा हे ओळखून 2014मध्ये मुख्यमंत्री झाल्याबरोबर devendra fadnavis यांनी त्या दृष्टीने उपाययोजना सुरू केल्या. त्यांनी पुण्यात आपल्याच पक्षात असलेल्या मुरलीधर मोहोळ यांना मंत्रिपदापर्यंत पद दिलं, तर कोल्हापूरमध्ये धनंजय महाडिक, माढ्यात रणजित निंबाळकर, रणजितसिंह मोहिते पाटील, सांगलीत गोपीचंद पडळकर, साताऱ्यात शिवेंद्रराजे भोसले, उदयनराजे भोसले, जयकुमार गोरे असे मातब्बर नेते आपल्यासोबत घेतले. त्यांना सर्व प्रकारची मदत देऊ केली, तसेच त्यांना सक्रिय राजकारणात मोठ्या संधी देखील दिल्या. महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात देखील फडणवीस यांनी पश्चिम महाराष्ट्रावर विशेष लक्ष देत आपल्यासोबत आलेल्या नेत्यांना योग्य प्रकारे न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचाच फायदा त्यांना 2024च्या विधानसभा निवडणुकीत झाला.
आता देखील माजी आमदार संग्राम थोपटे, सत्यजित पाटणकर, जयश्री पाटील, माजी आमदार संजय बाबा घाडगे, वैभव पाटील यांना भाजपमध्ये घेऊन ताकद वाढवण्याकडे त्यांनी भर दिलेला दिसून येतोय. शिंदेंचा हळूवार शिरकाव. फडणवीस यांच्या पाठोपाठ 2014 पासून उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी देखील पश्चिम महाराष्ट्रावर विशेष लक्ष दिले. अगदी 2020-21 मध्ये आलेला कोल्हापूरच्या महापुरातील मदत कार्य असो किंवा 2014 मध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील निवडून आलेल्या 6 शिवसेना आमदार असो, यात eknath shinde यांचा मोठा वाटा होता. 2019ला अपेक्षित आमदार न मिळाल्यावर eknath shinde यांनी कोल्हापूरला एवढं देऊन देखील तुम्ही आमची पाठराखण केली नाही अशी खंत बोलून दाखवली होती. मुख्यमंत्री असताना त्यांनी पश्चिम महाराष्ट्रावर विशेष लक्ष दिलं आणि लोकसभा निवडणुकीत हातकणंगलेची जागा प्रतिष्ठेची करत ती जिंकून देखील आणली. आता महायुतीत उपमुख्यमंत्री असताना eknath shinde यांचे कोल्हापूर, सांगली आणि पुण्यावर विशेष लक्ष असून स्थानिक स्वराज्य संस्था जिंकण्याचा त्यांनी चंग बांधलेला दिसून येतोय. पुण्यात रवींद्र धंगेकरांना त्यांनी पक्षात घेतलंय, तर सांगलीमध्ये उद्धव ठाकरेंनी ज्या चंद्रहार पाटलांसाठी महाविकास आघाडी पणाला लावली होती त्यांनाच पक्षात घेतलं. कोल्हापूरमध्ये उबाठा गटाचे माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर आणि नुकतेच कोल्हापूर महापालिकेतील काँग्रेसचे नेते शारंगधर देशमुख त्यांच्यासोबत 22 माजी नगरसेवकांचा पक्षप्रवेश करून त्यांनी शिवसेनेची ताकद वाढवत असल्याचं दाखवून दिलंय. बालेकिल्ला राखण्याची कसोटी. पश्चिम महाराष्ट्र तसा पवारांचा बालेकिल्ला. कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, सोलापूर येथे पवारांची सर्वात जास्त ताकद एकवटलेली दिसून येते. आता सत्तेत असलेले ajit pawar हे देखील आपल्या काकांकडून ही ताकद आपल्या हाती एकवटण्याच्या प्रयत्नात असल्याचे दिसून येत आहे. अगदी सांगली जिल्ह्यात 4 माजी आमदारांना त्यांनी पक्षात घेत सांगलीवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकवण्याचा चंग त्यांनी बांधलेला दिसून येतोय. मंत्री हसन मुश्रीफ यांनी सर्वपक्षीय मित्रमंडळांच्या मदतीने कोल्हापूर जिल्ह्यातील विविध संस्थांवर आपला वचक ठेवलाय. दादांना अशाच पद्धतीनं सातारा, पुण्यात वचक बसवायचा आहे. त्यासाठी त्यांची रणनीती तयार असून माळेगाव कारखान्याची निवडणूक त्याच रणनीतीचा भाग होता एवढं मात्र नक्की. आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना जास्तीत जास्त संधी देत पाळेमुळे आपल्या बालेकिल्ल्यात आणखी बळकट करण्यावर त्यांचा भर आहे. एकंदरीत बघायला गेलं तर महायुतीतील या प्रमुख नेत्यांमध्ये पश्चिम महाराष्ट्राचा नवा नेता कोण हे दाखवून देण्यासाठी चढाओढ लागलेली दिसून येते. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निमित्तानं हे सुरू असल्याचं दिसत जरी असलं, या तिन्ही नेत्यांचं मुख्य उद्दिष्ट 2029ची विधानसभा हे मात्र नक्की आहे. भाजपचा शतप्रतिशत भाजप, शिंदेंचं पुन्हा मुख्यमंत्री बनण्याची इच्छा तर अजितदादांचं मुख्यमंत्री बनण्याचं स्वप्न हेच मिशन पश्चिम महाराष्ट्राचं खरं उद्दिष्ट आहे एवढं मात्र नक्की.